असं झालं. हे खरं का बाई? खरं आहे, खरं आहे. दुःखासाठी प्रार्थना पण केलेला आहे, डॉक्टर केलेला आहे आणि भगत पण केलेला आहे अगोदर. खरं आहे का बाई? येशूमध्ये जाऊन तुमची वाढ होत गेली, थोडं तुम्ही केलेलं आहे, देवाचा आत्मा सांगतो तुम्हाला भेटलेला आहे, पण त्याच्या अगोदर तुमचं काहीच पुरवठा होत नव्हतं, परत खरडा होत होता, दुःखात होतं, जसं देवाचा आत्मा सांगतो. हे खरं आहे का बाई? सासूबाई, आई इकडे बघ. आई, तुझ्या घरात संकट होतं, संकट. आणि मला आजही देव सांगत आहेत, साप, साप, जनावर टश चावलेला आहे, चावलेला आहे. घरात साप चावलेला, साप. आई.
होय, पण એટલી ખબર નહીં.
साप तुमच्या कुटुंबात?
होय.
कोणाचे?
पण એટલી બધી માહિતી નહીં.
जुने, आताच नाही, अगोदर माणूस मेलेले, त्यांना कुटुंबाची मी गोष्ट सांगतो, त्याचे चावलेला. आठवण कर, कोणाचे? कोण?
नवऱ्याला.
नवऱ्याला चावलेला? खरं? टाळ्या जायचं आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. बघा, हा नवऱ्यापासून, नवऱ्याच्या बापापासून तुमचे संकट होतं, दुःख, दुःख होतं, असं देवाचा आत्मा सांगतो. बाई, खरं आहे का आई? खरं आहे? टाळ्या जायचं आहे. हालेलुया. देव, आई, देव तुम्हाला चांगलं करणार आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि संपत्तीची वाढ होणार आहे, वाढ. पण देव जे तुम्हाला देणार आहे त्याची वाढ होणार आहे, पण देवाला सोडू नका, विसरू नका, असं देवाचा आत्मा सांगतो. Hallelujah, hallelujah, hallelujah. आई, एक भागात कधी कधी इकडनं आवाज येते तर कधी कधी इकडनं आवाज येते. खरं आहे की खोटं?
हालेलुया. या कोपऱ्यावर, हा कोपरा, पाठीमागचा कोपरा, वाढ, वाढ, तुझा वाढ, चुलीचा भाग, इकडनं आवाज येत आहे, आवाज.
आवे, आवे.
खरं आहे खोटं?
खरं, खरं.
टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. हे आवाज, हे सैतानाचा खेळ आहे, ही दुष्टता आहे. हे आवाज प्रभू येशू बंद करणार आहे. पण येशूवर विश्वास करशील का? करशील का? पवित्र पाणी नेऊन तू साठायचं, आवाज बंद होणार आहे. येशू काढून टाकणार आहे दुष्टता. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. Hallelujah, hallelujah. मग आई, तुझ्या मुलाबरोबर, त्याच्याबरोबर देवाचा आशीर्वाद मिळत जाणार आहे, काम वाढत जाणार आहे, संपत्ती भेटत जाणार आहे आणि पोर तुझा विश्वासू बनणार आहे. टाळ्या वाजवायचं आहे. Hallelujah, hallelujah. आई, देवाला सोडजोस नको, लास्ट पर्यंत. हे देवाचा संदेश आहे. देवाला सोडशील, सैतान फटका पाडेल. देवाला सोडू नको. तुझं तारण होईल, तुझ्या मुलाबाळाचं तारण होईल, सुनाचं तारण होईल. Hallelujah, hallelujah, hallelujah. बाई, इकडे बघ, इथे हात ठेव, हात खालती ठेव, खालती ठेव, खालती ठेव. हा, थोडा खालती कर. हालेलुया. या ठिकाणी तुझ्या पोटात आग करत आहे बाई, खरं आहे खोटं? टाळ्या वाजवायचं आहे. Hallelujah, hallelujah. हे त्रास तुला कधीपासून आहे, पण आज देव काढून टाकणार आहे. येशूवर विश्वास करशील?
लहानपासून आहे.
टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. तू देवाकडे आलेला आहे, तू येशूकडे आलेला आहे. येशू तुझा आजार काढून टाकणार आहे. आज प्रभू येशूच्या पवित्र आत्मा करता या क्षणी दुष्टता देवाचा बस कर. येशूच्या परिपूर्ण करा. Hallelujah, hallelujah, hallelujah.